कौटुंबिक वादातून एका सत्तर वर्षीय वयोवृद्ध इसमाने विष प्राशन करून जीवन संपवण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना आज बुधवार रोजी सकाळी दहा वाजताच्या सुमारास Daryapur शहरातील प्राथमिक आदर्श शाळेजवळ घडली आहे. कृष्णराव वासुदेव लव्हाडे वय सत्तर वर्ष, राहणार मैसांग असे वीस विष प्राशन केलेल्या वयोवृद्ध इसमाचे नाव असून त्यांनी खाजगी कृषी केंद्रातून विषारी औषध विकत घेतले व आदर्श शाळेजवळ खाऊन जीवन संपवण्याचा प्रयत्न केला. या घटनेसंदर्भात परिसरात नागरिकांना माहिती होताच नागरिकांनी पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. विशेष म्हणजे शाळेच्या आवाराबाहेरही धक्कादायक घटना घडल्याने एकच खळबळ उडाली होती. परिसरात नागरिकांनी कृष्णराव वासुदेव लव्हाडे यांना तातडीने उपजिल्हा रुग्णालय येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले असून डॉक्टरांच्या वतीनं या वयोवृद्ध इसमावर उपचार सुरू असून प्रकृती स्थिर असल्याचे सांगण्यात आले आहे.
कृष्णराव वासुदेवराव लवाडे.
राज्यासह गावखेड्यातील वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या Janvikas News चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.